नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तालुक्यामध्ये करजगी या ठिकाणी जे 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ उद्या जत बंदचं आव्हान मी संतोष मोठे, परसू मोरे, टिमू एडके यांनी करीत आहोत. उद्या 2 वाजता शाही मस्जिद समोरून मुस्लिम समाज व इतर सर्व सामाजिक संघटना व सर्व समाज बांधव यांचा एक प्रांताधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक मोठा मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चामध्ये सर्व बांधव उपस्थित व्हावे अशी तालुक्यातील शहरातील सर्व बांधव व सर्व संघटना उपस्थित व्हावे अशी मी सर्व बांधवांना विनंती करतो, आवाहन करतो.
आज करजगी येथे 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहे. त्या अत्याचारात आम्ही सर्व संघटना सर्व त्या अत्याचाराचा निषेध करतो आणि उद्या जत शहरातून जी रॅली निघणार आहे, जत शहर बंद व प्रांत अधिकाऱ्यांना जिल्हा नियोजन देण्यासाठी की ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी किंवा जी परवा मुंबईला जी घटना झाली ती इनकाउंटरची, तर तशी इनकाउंटरची घटना घडावी. त्यामुळं तालुक्यातील सगळ्या गोष्टीला न्याय मिळेल आणि कोणताही जातीवाद न सर्व मानव धर्म म्हणून इथून पुढं आपल्या सर्व मुलींसाठी म्हणून सर्व संघटना सर्व समाज लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन उद्या जतमध्ये हे रॅलीला सर्व सहभागी होणार आहेत. त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन की ह्या हक बंदच्या हाकेसाठी सगळ्यांनी एकत्र यावं ही सगळ्यांना विनंती. आणि आपल्याच घरची मुलगी आहे ती ही समजून सगळ्यांनी येऊन सगळ्यांनी सहकार्य करून त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी.
जत तालुक्यातील करजगी या गावातील जे एक 4 वर्षाच्या मुलीवरती जो अत्याचार झालेला आहे, तर त्या निषेधार्थ उद्या जत शहरात जो बंद पुकारणार आहे तो बंद आम्ही जत शहरातील सर्व नागरिक व तालुक्यातील सर्व नागरिक यांच्या वतीनं बंद पुकारणार आहे. तरी ह्या बंदसाठी ह्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ह्यासाठी आपण सगळ्या समाजातील स्तरातील सगळ्या लोकांनी या बंदसाठी व या निषेधासाठी उद्याच्याला यावं असं मी आवाहन तुम्हा सर्व नागरिकांना करीत आहे.
करजगी येथे 4 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ उद्या जत येथे शाही मस्जिद येथे दुपारी 2 वाजता मोर्चा सुरू होणार आहे आणि तिथून जत शहर बंद हे सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्रित येऊन उद्या जत बंद करणार आहेत, तरी सर्वांनी या जत बंदसाठी उपस्थित राहावे असे आवाहन.
आज जी निंदनीय गोष्ट घडली, ज्या मुलीवर करजगी येथे ज्या मुलीवर अत्याचार झाले आहे, यासाठी उद्या आम्ही जत शहर मुस्लिम समाजातर्फे बंदचं आवाहन केलेलं आहे आणि तरी सर्व बांधव, सर्व पक्षीय, सर्व संघटनांनी येऊन आम्हाला पाठिंबा द्यावा ही जत शहर मुस्लिम समाजाचे अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो. आणि उद्या दुपारी 2 वाजता शाही मस्जिदजवळ सर्व बांधव जमा होतील. 2 नंतर मोर्चा निघेल. मोर्चा निघून प्रांत कार्यालयासमोर निवेदन देण्यात येईल. तरी सर्व बांधवांनी त्या मोर्चात सामील व्हावे ही समाजातर्फे नम्र विनंती.
करजगी येथे झालेली घटना ही निंदनीय आहे. या घटनेचा जत तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि उद्या राज्य शासनाचं या घटनेकडे लक्ष वेधण्यासाठी शाही मशीदपासून प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत दुपारी 2 वाजता मूक मोर्चा निघणार आहे. त्या जत बंद करून मूक मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये जत तालुक्यातील सर्व समाज बांधव त्यामध्ये सहभागी होतील.
करजगीमध्ये जो प्रकार घडला, वास्तविक पाहता एका माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा आम्ही सर्वप्रथम जत तालुक्याच्या वतीनं निषेध करतो. जे करजगी हा प्रकार घडला, एक 4 वर्षाची लहान मुलगी, जे काय घडलं याचं या समर्थन कोणीही तालुक्यातली एक सुज्ञ नागरिक म्हणून कोणी याचे समर्थन करणार नाही. आणि विक्रम ढोणेंनी सांगितल्याप्रमाणे उद्या दुपारी 2 वाजता शाहीद मस्जिदपासून प्रांत कार्यालयापासून आपण सगळेजणच, त्यामध्ये सगळेच व्यक्ती आले, मग कुठला पक्षपात कुठलं कोण असलाही न समजता एक माणूस म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि उद्या दिवसभर आम्ही जत बंद करून याचा निषेध व्यक्त करतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.